आपण पाहत आहात Satyadarshan News.
मान्सूनबाबत हवामान खात्याची मोठी अपडेट. भारतीय हवामान विभागाने सोमवारी बळीराजासाठी गुड न्यूज दिली आहे. देशात मान्सूनचे आगमन कधी होणार याबाबत हवामान खात्याने मोठी अपडेट दिली आहे. देशात मान्सूनचे एकोणीस मेच्या जवळपास आगमन होणार असल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे. दक्षिण अंदमान आणि निकोबार बेटाच्या परिसरात या दिवशी मान्सून दाखल होणार आहे. त्यानंतर मान्सून केरळमध्ये प्रवेश करणार आहे. याबाबत हवामान विभागाने तारीख तारीख केलेली नाही. सध्या वातावरणातील मोठे बदल पाहता गेल्या वर्षीच्या तुलनेत देशात व राज्यात लवकर मान्सून प्र सक्रिय होण्याची शक्यता आहे. नागरिक गेले दोन महिने उकाड्याने आणि वादळी पावसामुळे हैराण झाल्यानंतर आता मान्सून कधी येणार अशी उत्सुकता निर्माण झाली असताना दक्षिण अंदमान आणि निकोबार बेटांवर एकोणीस मे मान्सून दाखल होणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. दक्षिण हिंद महासागरात वाऱ्याची प्रति सक्रिय स्थिती होऊन वारे उत्तरेला वाटचाल करतात. पृथ्वीच्या परिभ्रमणामुळे विषुववृत्त पार केल्यानंतर त्यांची वाटचाल मान्सूनच्या दिशेने सुरू होते. अंदमानामध्ये हे मान्सून वारे दाखल झाल्यावर या वाऱ्यांमुळे ढगांची निर्मिती होते. अनाही पाऊस पडतो. अंदमानमध्ये सुमारे चोवीस तास पाऊस झाल्यावर मान्सून झाल्याचे जाहीर केले जाते. एरवी मान्सूनचा हा एकवीस मेच्या जवळपास अंदमानमध्ये दाखल होत असतो. यावर्षी मान्सून दोन दिवस आधीच अंदमानात दाखल होण्याची शक्यता आहे. त्यानंतर मान्सून बंगालच्या उपसागरातील तयार होणाऱ्या वातावरणाच्या स्थितीवर कसा पुढे जाईल हे अवलंबून असते. मान्सूनच्या मार्गक्रमणात कोणतेही अडथळे न आल्यास साधारण एक जूनच्या जवळपास मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. राज्यात मान्सून आठ जूनच्या आसपास सक्रिय होण्याची शक्यता आहे.